Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
लाडिवलीत हनुमान मंदिरातून चित्रा ठाकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ. परिवर्तन विकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन. वेणगाव गणात निवडणूक रणधुमाळी. sudhakar ghare व nitin sawant यांच्या उपस्थितीत चित्रा ठाकरे मैदानात. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजले. karjat तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागलंय. या पार्श्वभूमीवर वेणगाव गणातून पंचायत समितीसाठी परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं चित्रा जगदीश ठाकरे यांनी निवडणूक रिंगणात दमदार एंट्री घेतली आहे. आज लाडिवली येथील हनुमान मंदिरात परिवर्तन विकास आघाडीचे नेते sudhakar ghare आणि nitin sawant यांच्या हस्ते हनुमानरायाला पुष्पहार अर्पण करून व नारळ वाढवून प्रचाराची औपचारिक व जोरदार सुरुवात करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, पदाधिकारी व परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. चित्रा जगदीश ठाकरे यांचे पती हे तिवरे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच असून त्यांचा दांडगा जनसंपर्क, मैत्रीपूर्ण संबंध आणि नातेवाईकांचा मोठा गोतावळा ही त्यांची राजकीय ताकद मानली जाते. त्यामुळे वेणगाव गणात त्यांचे चांगले वर्चस्व असल्याची चर्चा आहे. चित्रा ठाकरे यांची 2017 साली पंचायत समितीची निवडणूक अत्यल्प मतांनी हरल्यानंतर यावेळी जनतेकडून त्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. सहानुभूतीची लाट त्यांच्या पाठीशी उभी राहत असल्याचं चित्र दिसतंय. ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांची युती असल्यानं चित्रा जगदीश ठाकरे यांचे पारडं जड मानलं जात आहे.
आघाडीच्या माध्यमातून आज आपण प्रचाराला सुरुवात केलेली आहे. कशा प्रकारचा प्रचार तुमचा सुरू आहे आणि काय एकंदरीत लोकांसमोर जाऊन तुम्ही आवाहन करताय?
आज 2026 जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज लाडोली येथे आम्ही हनुमान मंदिर येथे नारळ चढून sudhakar शेठ घारे आणि नितीन शेठ सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रचाराची सुरुवात केली. प्रचाराचा प्रतिसाद आपल्याला आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दिसत आहे. लोकांची असलेली आमच्या उमेदवारांबद्दल असलेली सहानुभूती आणि असलेलं प्रेम हे प्रचाराच्या माध्यमातून, रॅलीच्या माध्यमातून लोकांना दिसत आहे. आम्ही सतत लोकांच्या सहवासात असणारी माणसं आहोत, लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणारी माणसं आहोत. सुधाभाऊ असतील, nitin sawant असतील, यांचं नेतृत्व या तालुक्याने मान्य केलं आहे. त्यांचं नेतृत्व मान्य करत असताना त्यांच्या मताधिक्यामध्ये त्यांचं नेतृत्व किती उज्ज्वल आहे हे आपण 2024च्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. आज दोघाही हातात हात घालून या परिवर्तन विकास आघाडीची स्थापना केली आणि karjat नगरपालिकेमध्ये एक अतिसत्ता निर्माण तयार करून परिवर्तन विकास महाविकास आघाडी किती प्रभावशाली आहे हे तालुक्याने बघितलेलं आहे. त्याच माध्यमातून ग्रामीण भागामध्ये तळागाळामध्ये शिवसेना व राष्ट्रवादी, घड्याळ व मशाल या तालुक्यामध्ये गावोगाव वाडीवाडी वस्तीमध्ये एवढं एवढं प्रभावशाली आहे की याचं जे जाळं आहे ते कार्यकर्त्यांचं जाळं आज तुम्हाला दिसत आहे. आज सर्व तालुक्यामध्ये सर्व सर्व ठिकाणी शुभारंभ प्रचाराचा होत असताना राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते हातात हात घालून जे प्रचाराला उतरलेले आहेत, त्या प्रचाराच्या माध्यमातून मला असं प्रकर्षाने जाणवत आहे की विजय हा एकदम सोपा आहे, परंतु कुठे गाफील न राहता प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन आपला उमेदवार कसा आहे, आपल्या उमेदवाराची ख्याती कशी आहे, आपला उमेदवार काम करणारा आहे याची जाणीव करून जर आपण मतदारांना पटवून दिली तर मला वाटत नाही की विजय कठीण आहे. विजय खूप सोपा आहे, कारण विजयाची नांदी आजच्या या मारुती मंदिरामध्ये माझ्या दिसत आहे. कारण हे लाडवी गाव माझं एवढं हक्काचं आहे की या गावामध्ये लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत आम्हाला नावाने ओळखतात आणि आमच्या कामाला ओळखतात. आम्ही कामाची पोचपावती घेऊन मैदानात उतरलेलो आहोत. लोकांच्या अडीअडचणीमध्ये जाणारे, लोकांच्या सुखदुःखात जाणारी माणसं आहोत आणि सुधा शेठचा आणि नितीन शेठचा आमच्या डोक्यावरती हात आहे, त्यामुळे आमचा विजय सहजगत्या होईल असं मला वाटतं.
मतदारांना काय आवाहन कराल? चिन्ह सांगा.
चिन्ह आम्ही तुम्हाला चिन्ह आम्ही सांगतो, पण आमच्या मनामध्ये चिन्ह नाही. आमच्या मनामध्ये sudhakar ghare आणि नितीन शेठ सावंत हेच दोघे आहेत. त्यामुळे आमचं घड्याळ आणि मशाल हे चिन्ह आहे. परंतु आम्ही चिन्ह न मनात मानताना आमच्या जे दोन नेते आहेत त्यांचा हात बळकट करण्यासाठी मतदारांनी आम्हाला मतदान करावं आणि विकासाला गती देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्हाला मत देत असताना ते मत sudhakar ghare आणि nitin sawant यांना पडणारे अशी माझ्या मनामध्ये खात्री आहे.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.